हॅलो गाईज, येऊ बरं.
कुठं?
हरिहरगड, नाशिक.
चला मग भेटूया.
गाईज, मस्तपैकी आता हॉटेलमध्ये आलात. आता मस्तपैकी पोहे घेतलेले आहेत आपण, ऑर्डर केले आहेत. मस्तपैकी ताव मारूया. पोहे खाल्ल्यानंतर आपण आपण निघूयात. तरी आमच्यासोबत न्यू मेंबर जॉईन झालेत, माझे सिनियर वैभव सर. ह्या प्रकारे आम्ही, चला भेटूया.
चलो, कुठं? हरिगड.
तरी आपण नाशिक हायवेला लागलेला आहेत. तरी घाटाचा रस्ता लागलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. नाशिक नाशिक हायवेच्या घाटामध्ये ट्रॅफिक लागली, तरी वैभव सरला उतरावं लागलं. हे स्कूलची ट्रिप दिसते. I think traffic 2 किलोमीटरचा असेल. चला बघूयात. तात्या, काय सरकणार बाजूला? तात्या, चला.
जात पण नाही आणि सोडत पण नाही जागा तात्या.
तात्या गावाकडे गेलं वाटतं बहुतेक. अशा प्रकारे निवृत्ती महाराज यांची पालखी निघाली आहे. तरी आपण बघतात, भावी भक्त निघाले आहेत पायी. जेवण तरी नाही झालं तरी आवाज जास्त मला निघत नाही, तरी खापशी अशी गर्दी आहे इथे. पालखी बघू शकता तुम्ही. निवृत्ती महाराज की जय.
समोर पाहू शकता, टोल नाका आलेला आहे. नाशिकच्या जवळचा टोल नाका आहे या.
हा पाहू शकतात, नाशिकचा जुना पूल दिसतोय. तरी छान असा जुनं ते सोनं म्हणतात ना, तेच हा. तरी हे पुढे एक गाव दिसतंय कोणतं तरी.
कुठलं गाव आहे हे?
हे गाव नाव पाहतोय मी, चेडी.
चेडी? हे कसलं गाव?
हे असं एखाद्याने नाव घेतलं तर चेडी का चेडी म्हणावं.
कुठून आलं म्हणावं का?
ही आहे नाशिक सिटी. सिटी हिरवळ. काय डोंगर, काय झाडी.
पाहूया दोघे नाश्त्याला काय घेतलेलं आहे.
नाश्ता, भूक लागली होती. तर काय घेतला?
भजे.
कसे आहेत?
मस्त, एक नंबर.
लातूर सारखे आहेत का?
नाही.
नाही.
रात्रीची बरोबर नाही.
ठीक आहे, आपण खाऊन बघूया. गरम आहे का चाय?
चहा खूप गरम आहे. कितीला आहे? प्लास्टिकच्या कपामध्ये.
चांगला आहे का?
चहा चांगला आहे, उत्तम आहे, पण गरम आहे.
कशा द्यायला पाहिजे होतं चाय?
सावकाश चहा प्यायला पाहिजे आणि फुकायचं त्याला.
कसं?
असं शांत भेटतो.
बोला, चाय प्या ना.
गरम आहे रे.
खूप गरम आहे का? बोला आता.
काय नाही.
बोला, कशा चाय? चाय पण बघा, सांगा थोडंसं फीडबॅक.
एक नंबर.
या वाघाला आवडली नाही म्हणते चाय. चाय आवडली?
आवडली चाय. कोण म्हणलं नाही आवडली? कोण म्हणलं नाही आवडली त्याला माझ्या समोर आणा. मी त्याचं सहन करतो समोर समोर.
काय झालं?
काय नाही झालं.
हा.
चहाचा आनंद घेतोय या चहा प्यायला.
प्रकारे आम्ही निघालो आहेत. हे घे पिया चावी. ओके, चाल. चष्मे गॉगलवर आहे का आपला? हेल्मेट घालून गॉगल कोणी घालतं का? ओके, छान दिसते. चल घे लातूरची पोरं.
तरी आम्ही निघालेलो आहे पुढील प्रवासाकडे. तर तुम्ही पहा गमती जमती आमच्या. पाहू शकतात ही गाडी कुठं आडवी आली. तरी तरी पावसाचं काही वाण दिसत नाहीये. तरी पाहू शकतात ऊन दिसत आहे सगळीकडे.
हे आमचा हेवी ड्रायव्हर, खूपच हेवी ड्रायव्हर आहे.
माहिती कळली की हरिहरगडावरती एक पाण्याची बॉटल 50 रुपयासाठी आहे. त्यासाठी आपण तात्काळ गाडी थांबवली. इथे आपण पाणी बॉटल 20 रुपयामध्ये एक बॉटल घेतली आहे. तर आपल्या त्यामध्ये 30 रुपयाचा फायदा झाला आहे.
ओके, आणि खाण्यासाठी वगैरे काय घेतलंय का?
हा, आपण खाण्यासाठी चिप्स, स्नॅक्स वगैरे थोडेफार घेतले आहेत आपण.
ओके.
आणि आपली थोडी एनर्जी भेटेल.
काय कुठलं गाव आहे?
सापगाव.
सापगाव.
सापाचा राजा आहे.
सापगाव.
अंगणवाडी केंद्र क्रमांक सापगाव.
काय रे?
किती नाही?
20 रुपयाला.
घ्या बाबा.
कुठून आणले?
हे नाही आणले. हे नाही आणले.
मग कुठून आणले?
रानातून.
गोड आहेत का?
हा.
खाऊन बघू काय?
हा.
ओके.
रानातून आणले तिथून.
कितीला आहे ते?
20.
20 रुपयाला?
हो.
आणि ते वाला?
20.
20 रुपये. त्यातून फक्त इथूनच आणले तू?
वाघाला खाता येत नाही. कसं आहे? ओके.
मस्त,
दे रे पिल्या. तरी आम्ही आमच्या वाघाला कालाजामून खूप आवडतो, त्यामुळं हा जरा लहान पोरं विकत बसले होते.
काय नाव तुझं?
नाव काय रे?
विजय.
गाव कोणतं?
काचुर्ली.
काचुर्ली.
हो.
अच्छा.
कितीला घ्यायला जाता का नाही?
जातो.
जातो.
का सुट्टी? का सुट्टी?
सुट्टी.
आज कशी सुट्टी? आज कसली सुट्टी लागली?
सुट्टी लागली.
ओके.
बाबले तू?
आहे.
हाय ना, लाजली बाबा. चला जाऊया आपण.
मित्रांनो, अशा गरीब कष्ट करणाऱ्या माणसाकडनं अवश्य खरेदी करा.
चला मग इकडनं करूया. आह.
चला आपण म्हणून जाऊया. वाघ चित्ता तर नाही ना याच्या आतमध्ये? शेर है तो अपना शेर किधर है? छोटा शेर वो उधर गया शेर. अच्छा, आपने बोला ना इधर से रास्ता है. अच्छा, इधर से निकल के इधर पहुंचा दिया आपने. घूम के, हाँ हाँ, घूम के जाने का ऐसे फिर के तो फिर ओके. हाँ, तो सीधा ऊपर जाने का. तो कहाँ जाएगा? वाव.
पाहू शकतात मित्रांनो, कशा खडतर रस्त्यातून, डोंगरातील अशा रानावनातून वाट काढत आमचे वैभव सर जात आहेत.
निघतो की.
तरी पाहू शकता तुम्ही किती तेज गतीनं पुढे जात आहेत.
भेटली ना वाट, पुढे आहे, पुढे वाट भेटली ना शेवटी. अरे वा.
भेटली.
चला, वाट शेवटी भेटली आम्हाला आणि वाघ समोरून येत आहे असं दिसतंय आम्हाला. ओके, फायनली आला तो आम्हाला शोधत. चला तर आता पुढल्या प्रवासाकडे वळूया. कुठे गेलता रे? तिकडं.
ते बघा तिकडं व्ह्यू दिसतंय कसलं भारी.
अशा प्रकारे आपण हरिहर गडाच्या पायथ्याशी आलो आहे.
आपल्या इथं प्रवेश फी असेल थोडीफार. प्रवेश तिकीट किती आहे? 30 रुपये.
हा बहुतेक हा चेकपोस्ट आहे. तिकीट काउंटर.
20 रुपये देऊन बाईक पार्क केली येथे आणि निघालो आम्ही पुढे.
आता महत्त्वाचा प्रवास आपला इथून सुरू होणार आहे. आपण आता ह्याच्या पायथ्याशी आहोत गडाच्या. तरी काय बोलणार आहे का आता?
तरी अशा प्रकारे मी हरिहरगडच्या पायथ्याशी आलेलो आहे.
हां.
तरी आता हा प्रसंग माझ्यासाठी खूप अविस्मरणीय राहणार आहे.
ओके.
तरी आपण जात आहे, आपण पाहू आपण कसा आहे गड.
सर, तुम्ही काय बोलणार आहेत का?
फर्स्ट विजिट आल्यानंतर कमेंट.
ओके, सरांचं म्हणणं आहे फर्स्ट विजिट आहे. असंच तिघांचाही आमचं फर्स्ट विजिट आहे, पण सगळ्यांची एक्साइटमेंट आहे बघण्याची, पाहण्याची. मग नंतर आम्ही फीडबॅक देऊ कसं आहे, काय आहे, काय नाही आहे. ओके.
ओके मित्रांनो, बघत राहा पुढे.
गाईज, निघालो आहे मी वरती, पायथ्याशी आहे गडाच्या. आता पाहूया आता वरती काय काय आपल्याला पाहायला भेटेल. मस्त आहे, मस्त वाटतो खूपच. निसर्गरम्य वातावरण आहे.
वाघाची फोटो चित्त्यासोबत.
तरी मित्रांनो, आपण आता असं फोटोशूटनंतर आपण गडाच्या पायथ्यापर्यंत आलो आहोत आणि आता आपण सध्या गड चढायला सुरुवात केली आहे. तरी आपण पाहतच असाल आमचा वाघ कसा चाललाय, एकदम जोमात आहे सध्या.
जाऊ का ना कमी.
आणि
पण ते लवकरच एवढं जोर कंटिन्यू राहील असं वाटत नाही. हा, पाहूया आपण पुढे पुढील कळेलच आपल्याला लवकरच.
वाघ कुठवर चालतोय ते कळलंच आता.
तरी वाघाच्या मागं मागं हां.
तरी मीही वाघाला चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतोय, पण वाघ जरा जास्तच चपळ दिसतोय.
असलं बोललाय काय तर.
हाताला हाताला काय सापडत नाही बघा आता. मित्रांनो, आपण आता 50%पर्यंत गड चढत आलेलो आहे. तरी आपण बघतच आहोत आपली हालत काय झाली आहे. आता वाघ येतोय पाठीमागणं. वाघाची हालत तुम्हाला लवकरच समजेल मला काय झालंय ते.
असं काय थकलो नाही फारसा मी, फक्त निसर्गाचा आनंद घेत होतो मी.
हा, तो फारसं थकला नाही.
तुम्हाला वाटेल की वाघ थांबला, थकला थकला अजिबात नाही.
हा, वाघ मागं पडतोय खूप.
वाघ फक्त निसर्गाचा अनुभव घेत होता.
हा, ओके.
तुम्ही थकलात काय?
कोण आम्ही? आम्ही तुझी वाट पाहतोय रे.
टेन्शन घेतो मी.
थकलाय वाघ, वाघ थकलाय.
अजिबात नाही.
अशा प्रकारे आम्ही अर्धवाट घातलेला आहे. काकडी घेऊया. काकडी.
कणीस
असंच आमच्या वाघाला भूक लागली या, तर
गावाला मारा थकला तुला. अरे खाऊ का नाही?
तर त्याला वाघाला काय भेटलं नाही.
काकडी खाऊ का माय?
असे पण यायलेत.
इथं इथं. अरे इथं इथं.
फायनली वरती आलो.
तरी 80% गड चढलेला आहे आम्ही. वरती आणखी जायचं आहे, बघूया.
तरी हा इकडला नजारा बघा, खूप भयानक आणि खतरनाक आहे.
फायनली.
फायनली आम्ही हरिहरगडावरती पोहोचलो. हर हर महादेव.
कसं वाटतंय?
एकदम मन प्रसन्न झालं आहे.
कसं आहे वातावरण? हा.
एवढा विचार केला नव्हता. त्याच्यापेक्षा अप्रतिम आहे.
ओके.
खूप छान, जबरदस्त.
सर, तुम्हाला कसं वाटतं? काय वाटतंय वरती आता? आता देऊ शकता तुम्ही फीडबॅक तुमचे?
मस्त वाटते, भारी, एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं.
अरे वा, ओके, नक्कीच नक्कीच. गाईस, खाली पाहू शकता, काही दिसणार दिसणार नाही, कारण ढगाने सगळं आच्छादलेलं आहे. चला, पुढे चला, बघूया कसं कसं वातावरण आणखी. तुला वरती यायला किती मेहनत लागली?
हो.
हा? ओके, वाव, थंड असं वार सुटलेला आहे, छान वाटते. दुध दुःख ढगात, आम्ही या जगात आहे. हा? ओके, वाव वाव.
गरम पाण्याचा वाफ वरती येत आहे.
अरे वा, हो, अक्षरशः आम्ही आता सध्या ढगात आहेत. हाय, हॅलो, खूप छान वाटतंय.
पाहत असाल तुम्ही काय चालू आहे.
पहा guys. पाऊस आल्यामुळे सगळे आसरा घेत आहेत, तरी आम्ही इथं छोटंसं घर आहे, तिथं जाण्याचा प्रयत्न करतो.
आपण बेकार हलवा. तुम्ही पाहतात किती निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. तरी असं निसर्गरम्य वातावरण पाहायला नशीब लागतं. तरी हरिहरगडवरती असं खूप सुंदर असा नजारा तुम्ही पाहतात.
काय झाडी,
काय डोंगर,
सगळं एकदम
झकास.
या. अरे, खूप चांगलं आहे. हा.
पाऊस आला ना तर लगेच इथंच आहे म्हणजे.
चुकीचं आहे ना? एवढं मस्त वातावरण आहे. हा? हा, आनंद घ्यायचा असतो.
खूप दिवसांनी घरात बाहेर पडले माणूस.
वाघ एकच आहे.
वाघ कोणी आहे?
नाही, वाघ एकच.
तुम्ही वाघाला मारायचा प्लॅन केला असता तरी चुकीचं आहे.
वाघ एकच आहे.
अरे, वाघ किती आहेत? कोण आहे हा वाघ का? हळू हळू हळू.
कसं?
अवती भवती फुलली नवी फुले वाऱ्या वरती.
अवती भवती वाऱ्या
वरती. अरे 4 दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे? चल वाटाण फुटाण शेंगदाणा होऊन उडूया टाणा टाणा.
आज फुलटू.
आज फुलटू होऊन जगूया झगामगा.
सोड टेन्शन कट्टू, करूया मजा मजा.
आज फुलटू होऊन जगूया.
की अशा प्रकारे आम्ही परत निघाले आहेत. गड बघितला आहे वरती, तरी असा खडतर रस्ता दिसतोय. इथं वाटतंय पडतंय काही की आम्ही इथून पाय स्लिप होत आहेत खूप.
चला लवकर.
तरी पाहू शकता तुम्ही.
चला, तुम्ही सगळे पुढे चला.
वैभव सर, सावकाश.
हा. चल.
खालीच आहे का जाताना?
सांग जरा. चला चला सुद्धा. नाही ना, आता आधी जर उतरले तर ते उतरणार नाही. नाही काय नाही. चला चला चला.
आपल्याला जास्त मोकळं पाहिजे नाही ना?
वा, अरे बापरे. ए, या की लवकर.
काय?
इला. फोटो नाही, व्हिडिओ महत्वाचा आहे.
मित्रांनो, पाहू शकतात मेन दरवाजापासून हरिहरगडाचा व्ह्यू कसा दिसतो. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असं वातावरण दिसतंय.
जाणार आहे की.
तरी पाहू शकतात 80 डिग्रीचा हा अँगलने कसा दिसतो, तुम्ही पाहू शकतात.
हे बघा, वाघ काय करतोय. यो यो काय, यो काय?
अंधारचा व्हिडिओ करू. कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
कंडिशन झाली पावसाचा कर शूज माझे ट्रॅकिंगचे नाही, पाच स्लिप होईल.
ओके.
शक्यता 100% संभवता पडण्याचे.
आलो आपण पायथ्याशी आलो जवळजवळ.
तरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे गड उतार झालो आहोत. नक्कीच भेटूया आपण आता पुढील नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. Share, subscribe and like our videos.